नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टोटल अशा आठ कंपन्याबद्दल बोलणार आहो, ज्यामध्ये FIs, DIs आणि प्रमोटर्सने आपली होल्डिंग Increase केली आहे आणि Publicने आपली होल्डिंग Decrease केली आहे. तर चला, व्हिडिओ स्टार्ट करूया. तर सगळ्यात पहिले बोलूया cigniti technologies लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, या कंपनीमध्ये प्रमोटर्सने आपली होल्डिंग 22.68%ने 55.32% केली आहे. FIsने आपली होल्डिंग 4.64%ने 8.25% केली आहे. DIsने आपली होल्डिंग 6.97%ने 10.42% केली आहे आणि Publicने आपली होल्डिंग 65.71%ने Decrease करून 26% केली आहे. बोलूया पूनावाला फिनकॉर्प लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, या कंपनीमध्ये या कंपनीच्या प्रमोटर्सने आपली होल्डिंग 61.87%ने 62.36% केली आहे. तसेच या कंपनीमध्ये FIsने आपली होल्डिंग 7.72%ने 8.19% केली आहे. तसेच या कंपनीमध्ये DIsने आपली होल्डिंग 9.63%ने 11.82% केली आहे आणि या कंपनीमध्ये Publicने आपली होल्डिंग 20.12%ने Decrease करून 16.98% केली आहे. चला आता बोलूया पिट्टी इंजिनिअरिंग लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, या कंपनीमध्ये याच्या प्रमोटर्सने आपली होल्डिंग 53.58%ने 54.17% केली आहे. तसेच या कंपनीमध्ये FIsने आपली होल्डिंग 1.29%ने 1.31% केली आहे. तसेच या कंपनीमध्ये DIsने आपली होल्डिंग 17.53%ने 18.36% केली आहे. तसेच या कंपनीमध्ये Publicने आपली होल्डिंग 27.61%ने Decrease करून 26.15% केली आहे. चला आता बोलूया सेंचुरी प्लायबोर्ड्स इंडिया लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, या कंपनीमध्ये प्रमोटर्सने आपली होल्डिंग 72.59%ने 72.64% केली आहे. तसेच या कंपनीमध्ये FIsने आपली होल्डिंग 4.44%ने 4.53% केली आहे. तसेच या कंपनीमध्ये DIsने आपली होल्डिंग 16.96%ने 17.46% केली आहे. तसेच या कंपनीमध्ये Publicने आपली होल्डिंग 6%ने Decrease करून 5.37% केली आहे. चला आता बोलूया सॅल्झर इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, या कंपनीमध्ये प्रमोटर्सने आपली होल्डिंग 37.53%ने 37.54% केली आहे. तसेच FIsने आपली होल्डिंग 2.65%ने 3.97% केली आहे. तसेच या कंपनीमध्ये DIsने आपली होल्डिंग 0.11%ने 0.39% केली आहे. तसेच या कंपनीमध्ये याच्या पब्लिकने आपली होल्डिंग 59.71%ने डिक्रीज करून 58.10% केली आहे. चला आता बोलूया अल्किल अमाइन्स केमिकल लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, या कंपनीमध्ये याच्या प्रमोटर्सने आपली होल्डिंग 71.97%ने 72.01% केली आहे. तसेच या कंपनीमध्ये FIsने आपली होल्डिंग 3.20%ने 3.23% केली आहे. तसेच या कंपनीमध्ये DIsने आपली होल्डिंग 1.53%ने 1.77% केली आहे. तसेच या कंपनीमध्ये पब्लिकने आपली होल्डिंग 23.31%ने डिक्रीज करून 23% केली आहे. चला आता बोलूया नवनीत एज्युकेशन लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, या कंपनीमध्ये याच्या प्रमोटर्सने आपली होल्डिंग 63.31%ने 63.35% केली आहे. तसेच या कंपनीमध्ये FIsने आपली होल्डिंग 3.35%ने 3.42% केली आहे. तसेच या कंपनीमध्ये DIsने आपली होल्डिंग 12.38%ने 12.49% केली आहे. तसेच या कंपनीमध्ये पब्लिकने आपली होल्डिंग 20.96%ने डिक्रीज करून 20.75% केली आहे. चला आता बोलूया कोवई मेडिकल सेंटर अँड हॉस्पिटल लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, या कंपनीमध्ये याच्या प्रमोटर्सने आपली होल्डिंग 56.51%ने 56.55% केली आहे. तसेच या कंपनीमध्ये FIsने आपली होल्डिंग 0.44%ने 0.55% केली आहे. तसेच DIsने आपली होल्डिंग 4.37%ने 4.43% केली आहे. तसेच या कंपनीमध्ये पब्लिकने आपली होल्डिंग 38.67%ने 38.46% केली आहे. तर मित्रांनो, या होत्या त्या 8 कंपन्या ज्यामध्ये प्रमोटर्स, FIs आणि DIsने आपली होल्डिंग इन्क्रीज केली आहे आणि पब्लिकने या 8 कंपन्यामध्ये आपली होल्डिंग डिक्रीज केली आहे. तर मित्रांनो, अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.